नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी कल्याणमध्ये गुढीपाडव्याला हिंदू नवर्ष स्वागत यात्रेचे आयोजन इनरविल क्लब ऑफ कल्याण व कल्याण संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच तीस मार्च रोजी इनरविल क्लब ऑफ कल्याण व कल्याण संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहकार्याने दिमागदार हिंदू नववर्ष स्वागत यात्रा दोन हजार स्पर्धा भागवत सप्ताह आणि होलिका दहन हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले सर्व कार्यक्रमात कल्याणकरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली रविवार दिनांक तेवीस मार्च संध्याकाळी साडेपाच वाजता स्वरांगिणी हा सुर तालाचा अनोखा मिलाप असलेला गाण्यांचा कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे सरोवर काळा तलाव येथे होणार आहे त्यानंतर त्याच दिवशी त्याच ठिकाणी संध्याकाळी सात वाजता दीपोत्सव साजरा केला जाणार आहे यामध्ये नागरिकांना सरोवराच्या परिसरात दिवे पण पणत्या लावून दीपोत्सव साजरा करायचा आहे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्चला यशवंतराव चव्हाण मैदात रामबाग मॅक्सी ग्राउंड येथे संस्कार भारती कल्याण शाखा यांच्या वतीने भव्य रांगोळी काढली जाणार आहे ही रांगोळी सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रदर्शनासाठी खुली असेल रविवार दिनांक तीस मार्च सकाळी सहा वाजता कमिशनर बंगला सिंडिकेट येथून हिंदू नवश स्वागत यात्रेस आरंभ होईल इनरविल क्लब ऑफ कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना सोमाणी सचिव ऍडव्होकेट नीता कदम प्रकल्प प्रमुख अॅडव्होकेट अर्चना सबनीस सहप्रमुख मीनाक्षी देवकर यांनी इनरविल क्लब ऑफ कल्याण तर्फे तसेच कल्याण संस्कृती मंचाचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य सचिव अमोल जोशी दीपक चौधरी सदस्य बुतकर यांनी कल्याण संस्कृती मंच आणि केडीएमसी उपायुक्त संजय जाधव यांच्यातर्फे या सर्व कार्यक्रमांसाठी सर्व नागरिकांना आग्रहाचे आमंत्रण दिले आहे नागरिकांनी पारंपरिक वेशात व उत्साहात सहभागी व्हावे तसेच ज्यांना यात्रेमध्ये चित्ररू रूपाने सहभागी व्हायचे असेल त्यांनी आयोजकांशी संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नऊ वर्ष स्वागत यात्रा आपली निघत आहे आणि मला अत्यंत आनंद होतोय बोलायला की नऊ वर्ष स्वागत यात्राचं यजमानपद इनरविल क्लब ऑफ कल्याण जी की एक वुमेन्स एन जी ओ आहे ही एक आंतरराष्ट्रीय सामाजिक संघटना आहे जी मुलांसाठी आणि महिलांसाठी काम करते ह्याचं आयोजन आम्हाला मिळालं आहे त्याचे आम्ही कल्याण सांस्कृतिक मंचचे खूप खूप आभारी आहोत दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही विविध उपक्रम ह्याच्या खाली घेतलेले आहेत ते आहे म्हणजे भागवत सप्ताह आम्ही नुकताच संपवला आहे आणि त्याच्यात आम्हाला अत्यंत अत्यंत सुंदर कर असा प्रतिसाद कल्याणकरकडून मिळाला आहे आणि आम्हाला असं वाटतं आहे की या मोबाईल आणि डिजिटलच्या जमान्यात आम्ही कुठेतरी संस्कार लोकांमध्ये म्हणजे मुलांमध्ये टाकण्याचा प्रयत्न यशस्वी केला आहे हे आम्हाला भागवत सप्ताहानंतर जाणून आण त्याच्यानंतर आम्ही होली दहन म्हणजे होलिका दहन हा एक छोटासा कार्यक्रम नमस्कार मंडळ येथे घेतला त्याच्यानंतर आता सर्वात मोठा आयोजन आमचा जो आहे तो आहे तेवीस तारखेचा तेवीस तारखेला आपला प्रबोधनकार ठाकरे सरोवर जे आहे तिथे आम्ही एक क्लासिकल म्युझिकचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर दीप उत्सव हे घेत आहे क्लासिकल जो आपला कार्यक्रम आहे मला ते पण सांगण्यात एकदम आनंद होतो आहे की केतकी घारपुरे आणि त्याचा सगळा जो हे आहे आयोजन आहे ते पण सगळे महिलाच करत आहात आणि हा स्वागतयात्रेचा आयोजन पण एक महिला ग्रुप करतो आहे म्हणून आम्ही महिलांनाच ह्याच्यात जास्ती वाव देतो आहे म्हणून त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे मी सगळ्या कल्याणकारांना सांगू इच्छिते की तिथे त्या दिवशी साडेपाचला येऊन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे उत्सवात सहभागी होऊन आपल्या कल्याणचा आनंद आणि कल्याणची संस्कृती आपल्याला वाढवण्यात मदत आम्हाला आणि त्याचं नियोजन आपल्या सगळ्या कल्याणकरांसाठी आहे ते पण यायचं आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आपल्या अजून एक संस्कृती म्हणजे रांगोळी त्याचाही रांगोळी महारांगोळी असा नियोजन यशवंतराव चव्हाण या मैदानात ठेवलेला आहे तीस बाय तीस फूची रांगोळी त्या दिवशी काढण्यात येणार आहे आणि तिथे ती सगळ्यांनी येऊन त्या रांगोळीचं प्रदर्शन आणि आपण म्हणतो ना ते मूल्यांकन करून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे ही संस्कार भारती या ग्रुपबरोबर आपण सामील केलं आहे ह्याच्यात आणि त्याच्यानंतर जो आपला मोठा दिवस आहे नवीन वर्षाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा तीस मार्च आयुक्त बंगला साडेसहा वाजता आपली स्वागत यात्रा मोठ्या थाटमाठाने इथून निघून तिथून आपला यशवंतराव चव्हाण ग्राउंड त्याच्यानंतर रामबाग सजानंद चौक शिवाजी चौक तिळक चौक आणि पारनाकावरून आपला नमस्कार मंडळ इथे ह्याचं हे होणार आहे विसर्जित आपण ती यात्रा तिथे करणार आहोत तर माझा सगळ्यांना हा जोडून सगळ्यांना कल्याणकारांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण या, या स्वागत यात्रात तुम्हाला मोलाचा सहभाग द्यायचा आहे आणि ही यशस्वी करायची आहे इनरवेल क्लब ऑफ कल्याण अर्चना सोमाणी नीता कदम कल्याण सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य आपले उपायुक्त सर संजय जाधव सर सगळ्यांकडून ह्या आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत धन्यवाद तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आयकॉन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद